Shree Swami Samarth. नमस्कार. आज आपण नागपंचमीच्या दिवशी काय करावे आणि काय करू नये ते पाहणार आहोत. तर नागपंचमीच्या सणाला हिंदू धर्मात विशेष महत्त्व आहे. दरवर्षी हा सण हिंदू कॅलेंडरमधील पाचवा महिना श्रावण महिन्यातील शुक्ल पक्षाच्या पाचव्या दिवशी साजरा केला जातो. या दिवशी नागदेवतेची पूजा केली जाते. नागदेवतेची पूजा केल्याने घरात सुख शांती राहते असा समज आहे. अनेक जण या दिवशी उपवासही करतात. पण नागपंचमीची पूजा करण्यापूर्वी या दिवशी कोणती कामे करावीत आणि कोणती कामे करू नये हे जाणून घेणे आवश्यक आहे. तर नागपंचमीचे महत्त्व आता आपण पाहणार आहोत. हिंदू धर्मात नागपंचमीला विशेष महत्त्व आहे. नागपंचमीच्या दिवशी सुख समृद्धीसाठी नागांची पूजा केली जाते. ज्या लोकांच्या कुंडलीत कालसर्पदोष आहे त्यांनी नागपंचमीच्या दिवशी नागदेवतासोबत शंकरदेवाची पूजा करावी. यामुळे कालसर्पदोषाचा प्रभाव कमी होतो. या दिवशी सापांना दूध पाजले जाते आणि घराच्या मुख्य दरवाजावर सापाचे चित्र काढले जाते. असे केल्याने त्या घरावर नागदेवताचा आशीर्वाद राहतो. नागपंचमीच्या दिवशी हे तुम्ही करा. नागपंचमीच्या दिवशी उपवास केला जातो आणि असे केल्याने सर्पदंश टाळता येतो असे सांगितले जाते. नागपंचमीच्या दिवशी नागदेवतेची पूजा करताना त्याला दूध, मिठाई आणि फुले अर्पण करावीत. ज्या व्यक्तीच्या कुंडलीत राहू केतू भारी आहे त्यांनी नागपंचमीच्या दिवशी नागदेवतेची पूजा करावी. लक्षात ठेवा की नागदेवतेला कधीही पितळ्याच्या भांड्यातून दूध देऊ नये. यासाठी तांब्याचे भांडे वापरावे. नागपंचमीच्या दिवशी चुकूनही ही कामे करू नका. लक्षात ठेवा, तुम्ही शेतकरी असाल तर नागपंचमीच्या दिवशी चुकूनही शेतीची कामे करू नयेत. या दिवशी झाडे तोडण्यासाठी मनाई आहे. धार्मिक शास्त्रानुसार नागपंचमीच्या दिवशी झाडे तोडल्याने सापांना दुखापत होऊ शकते, कारण अनेकदा झाडांमध्ये साप लपलेले असतात. त्याचप्रमाणे नागपंचमीच्या दिवशी सुई धागा वापरणे देखील अशुभ मानले जाते. याशिवाय नागपंचमीच्या दिवशी टोकदार वस्तू वापरणे टाळावे. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा आणि Saath Swaminchi या चॅनेलला नक्कीच सबस्क्राईब करा. Shree Swami Samarth.